सर्वात प्रथम स्वामी घरामध्ये मला व्याख्यान करायची संधी मिळाली, हे मी माझं खूप मोठं भाग्य समजते. आणि त्या संदर्भात स्वामी घरातील जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते. आज महाभारतातील 7 स्त्रियांबद्दल मी बोलणार आहे. त्या 7 स्त्रिया ज्या आहेत त्या प्रत्येकीचं वैशिष्ट्य वेगळं वेगळं आहे आणि गंगेपासून सुरुवात केलेली आहे. बऱ्याच जणांना गंगेपासून महाभारत सुरू झालं हे माहिती नसावं म्हणून गंगाही त्याच्यात घेतलेली आहे. आणि उत्तरा ही अभिमन्यूची पत्नी, तिच्या गोष्टीनंतर मी व्याख्यानाचा शेवट करणार आहे. इंद्राचा मोठा दरबार भरलेला होता. दरबारामध्ये सगळेजण आपापल्या जागी बसले होते. ब्रह्मदेवांबरोबर गंगा आली होती. नंतर महाभिष राजा हा अतिशय पुण्यवान राजा असल्यामुळे त्याला स्वर्गात पृथ्वीवर सगळीकडे फिरता यायचं. तर त्या स्वर्गामध्ये तो त्या दिवशी येऊन बसलेला होता. आणि गंगा येताना गंगेने बघितलं, महाभिष राजा बसले. महाभिषाने गंगेकडे पाहिलं, दोघंही एकमेकांकडे आकृष्ट झाले. आणि तेवढ्यात वारा आला आणि वाऱ्याने गंगेच्या अंगावरचं वस्त्र उडालं. अंगावरचं वस्त्र उडालेलं पाहिल्यावर महाभिष मोहित झाला तिच्यावर आणि तो तिच्याकडे बघतच राहिला. हे ब्रह्मदेवाला आवडलं नाही. तो म्हणाला, अरे एवढा तू पुण्यवान राजा महामोठा आणि तू हे वाईट गोष्ट केलीस, तुला मी शाप देतो की तुला याच्या पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल वेगळ्या रूपात. आणि त्याच्यानंतर गंगेला सांगितलं तुलाही पृथ्वीवर यावं लागेल आणि ज्या दोघांचं तिथे मिलन जेव्हा होईल आणि ज्या वेळेला महाभिष हा वेगळ्या रूपात जन्माला आल्यानंतर त्याचा जेव्हा तू अपमान करून निघून जाशील तेव्हा तुला परत स्वर्गात जागा मिळेल. तर यथावकाश महाभिषाचा जन्म होतो. राजा प्रतीप याच्या पोटी शंतनू नावाचा जो राजा पुढे जन्माला आलेला आहे, शंतनू नावाचा, तो तिथे जन्माला येतो. आणि त्याच्या आधी प्रतीप हा जो राजा असतो तो हस्तिनापुराचा राजा आहे. त्यांनी गंगेच्या काठी असा फिरत असताना तिथे बसलेला होता ना, आणि तो अतिशय पुण्यवान, तप करणारा आणि अशा ह्याच्यातला तो होता. त्या ह्याच्यामध्ये गंगेने त्याला पाहिलं आणि ते म्हणाले आता ह्याच्याशी विवाह करायला हरकत नाही, आणि ती त्याच्या उजव्या मांडीवर बसते. त्यानंतर राजा प्रतीप म्हणतो उजवी मांडी ही सुना आणि मुलींसाठी आहे, बायको डाव्या मांडीवर बसते, त्यामुळे तू आता माझी पत्नी होऊ शकत नाहीस, तुला माझी सून किंवा सून व्हावं लागेल, तर मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. आणि त्यामुळे तो प्रतीप निघून गेला तिकडनं. गंगाही अंतर्धान पावली. आणि नंतर ज्या वेळेला शंतनूचा जन्म झाला आणि शंतनूच्या जन्मानंतर तो गंगेच्या काठी म्हणजे आता शिकारीसाठी निघालेला होता, तर निघता निघता गंगेच्या काठी आला आणि गंगेच्या काठावर आल्यानंतर त्याने गंगेला पाहिलं आणि गंगेला पाहिल्यानंतर त्याला गंगेवर तो आकृष्ट झाला आणि त्यांनी गंगेलाही वाटलं चला याच्याशी लग्न करायला हरकत नाही. आणि तो जो शंतनू होता तो मुळात महाविश्व राजाच होता. त्या दोघांचा विवाह झाला आणि गंगेनी विवाह करताना त्याला एक अट घातलेली होती की ती अट म्हणजे अशी आहे की मी काहीही करीन, कशीही वागीन, मला विरोध करायचा नाही. तर शंतनूंनी ते ॲक्सेप्ट केलं, कबूल केलं आणि त्यांचा दोघांचा विवाह झाला. गंगा हस्तिनापुरी आली, त्यांचं लग्न झालं. आणि याच्या पूर्वीची एक कथा अशी आहे की ती गंगेशी निगडीत आहे. वसिष्ठ ऋषींची गाय कामधेनू, तिला पकडून हे अष्टवसू जे होते ते अष्टवसू तिकडनं गंगेला कसं हिला कामधेनूला कसं पळवून नेता येईल याचा विचार करून ते तिथे गेले. आणि त्यातल्या प्रभास नावाचा जो वसू होता त्या वसूने त्या कामधेनूला पकडलं आणि पळवून नेण्याचा प्रयत्न केला. आणि वसिष्ठांना हे कळल्यानंतर वसिष्ठांनी त्या आठही जणांना शाप दिला की तुम्ही माझ्या कामधेनूला पकडण्याचा खूप मोठा गुन्हा केलेला आहे, तर तुम्हाला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. आणि प्रभास या वसूनी प्रत्यक्ष तिला पकडून नेताना मी स्वतः पाहिलं आहे, त्यामुळे त्याला पृथ्वीवर पूर्ण आयुष्य घालवावं लागेल आणि त्यानंतर त्याला परत स्वर्गात यायला मिळेल. तर त्यामुळे काय होतं, गंगेला ते अष्टवसू येतात आणि विनंती करतात की कृपा करून तुम्ही आम्हाला जन्म द्या आणि जन्म देऊन आम्हाला गंगेत सोडू, परत नदीमध्ये पाण्यात सोडून द्या. तर ते गंगा मान्य करते. आणि पहिला वसू जो जन्माला येतो त्याला ती जन्माला आल्याबरोबर उचलते आणि नदीकाठी नेते, त्याला पाण्यात सोडते. शंतनू तिच्या पाठोपाठ येतो, बघतो अरे हे काय चाललंय काय हिचं, जिवंत माझ्या बाळाला म्हणून ती पाण्यात सोडते. तो तरीही बोलत नाही, कारण तिने त्याला अट घातलेली असते की मला काहीही विचारायचं नाही. तर तो नाईलाजाने ते दोघं ती परत निघाल्यावर तिच्या मागे हा पण घरी परत येतो. दुसरा मुलगा होतो, तिसरा होतो, चौथा होतो, पाचवा होतो, 7 वसूंना ती असंच जन्माला आल्याबरोबर पाण्यात घालते आणि सोडून परत महालामध्ये येते. आठवा जेव्हा पुत्र जन्माला येतो त्यावेळेला शंतनूला राहवत नाही. तो म्हणतो नाही नाही, आता हिला तर बंधन घातलंच पाहिजे, कारण नाईलाज आहे, मला एक तरी पुत्र राहू दे माझ्यासाठी. आणि त्यामुळे तो गंगेला अडवतो आणि तिला सांगतो की नाही नाही, ह्या मुलाला तू आता पाण्यात सोडू नको. गंगा म्हणते तू वचनभंग केलास, मला विरोध केलास, आता हा पुत्र तुझ्याजवळ मी देते आणि मी आता तुझ्याजवळ राहणार नाही, मी निघून जाते. आणि ती अंतर्धान पावते, ती नाहीशी होते. आणि शंतनू त्या मुलाला घेऊन राजवाड्यात येतात. तो मुलगा म्हणजे भीष्म. तर त्या भीष्माला घेऊन इकडे येतात. त्यानंतर बरीच वर्षामध्ये जातात. भीष्म थोडा मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर इतके वर्ष विदुरावस्थेत काढल्यामुळे शंतनू पण अगदी एकटा राहिलेला असतो, त्याच्यासोबत जोडीला वगैरे असं कोणी नसल्यामुळे काय होतं, तो परत एकदा गंगेकाठी असाच शिकारीच्या निमित्ताने जातो, तहान लागले म्हणून गंगेच्या इथे जातो. आणि तिथे गेल्यानंतर आपली महाभारतातली दुसरी स्त्री सत्यवती त्याला भेटते. तर शंतनूची दुसरी पत्नी म्हणजे सत्यवती. तर सत्यवतीची कथा सांगायची म्हणजे तिच्या जन्मापासूनची आपण कथा जर सुरू केली तर पहिली कथा अशी आहे, राजा उपरिचर हा एकदा वनात गेलेला होता. वनात शिकार करत होता. शिकार करता करता त्याची पत्नी हिची त्याला आठवण येते आणि त्याचं वीर्यपतन होतं. ते वीर्यपतन झालेलं तो एका द्रोणामध्ये भरतो आणि द्रोणात भरल्यानंतर तो द्रोण एका गरुडाकडे देतो आणि तो सांगतो राणीकडे घेऊन जा. आणि तो द्रोण गरुड घेऊन राणीकडे जात असताना त्याला नदीच्या वरून जात असताना त्याला दुसरा गरुड भेटतो आणि तो त्या गरुडाला वाटतं हा काहीतरी नेतोय. मग त्यांची दोघांची आपापसात लढाई होते आणि तो द्रोण नदीत पडतो. आणि नदीत पडल्यानंतर त्या नदीमध्ये अद्रिका नावाची दासी असते आणि ती दासी आहे ती ते वीर्य द्रोणासकट घेऊन टाकते. आणि ती जी दासी आहे तिला मुळामध्ये ती हे आद्रिका नावाची मासा असते आणि ती जी स्वर्गात असताना अप्सरा असताना तिलाही शाप मिळालेला असतो आणि माशाच्या रूपात तिला नदीत राहावं लागतं. तर त्यामुळे ती त्याच नदीमध्ये पाण्यामध्ये असताना तिला तो द्रोण मिळतो. तो द्रोण म्हणजे ते वीर्य ती गिळून टाकते आणि नंतर यथावकाश 9 महिने पूर्ण होतात आणि नेमकी ती एका कोळ्याच्या जाळ्यात सापडते आणि कोळी तिला घेऊन घरी येतो आणि कापतो मासा म्हणून. आणि कापल्यानंतर त्या माशाच्या पोटातून 2 मुलं निघतात, जुळी 2 मुलं असतात, एक मुलगा आणि एक मुलगी. तर ती मुलगी जी जन्माला येते त्या मुलीला माशाचा अंगात याचा शरीराचा अंगाचा सगळा वास येत असतो तिला आणि मुलगा पण तसाच असतो. तर तो मुलगा असतो तो राजा उपरिचराला तो कोळी नेऊन देतो आणि उपरिचर राजा म्हणतो की ही मुलगी आहे ती तुलाच ठेव, माझ्याकडे नको, तू सांभाळ तिला. आणि मग तो कोळी दाशराज म्हणून कोळी जो असतो तो तिला आपल्या घरी घेऊन येतो आणि घरी घेऊन आल्यानंतर तिचा सांभाळ करतो, मोठी करतो. ती आपली मत्स्यगंधा. मत्स्यगंधा नाटक मला वाटतं बहुतेक सगळ्यांनी पाहिलं असावं आणि सगळ्यांना माहिती आहे मत्स्यगंधा नाटक. तर ती मत्स्यगंधा म्हणजे सत्यवती, आपली महाभारतातली दुसरी स्त्री. तर तिला घेऊन तो इकडे घरी येतो आणि नेमका शंतनू त्याच नदीकाठी ती ज्या वेळेला होडीत बसलेली असते आणि या ठिकाणाहून दुसरीकडे असं लोकांना पोचवायचं काम करत असते आणि दिसायला अतिशय सुंदर असते आणि खरी मुळात ती कोणाची उपरिचर राजाचीच कन्या असते, म्हणजे खरी राजकन्याच असते ती पण. तर दिसायलाही सुरेख असते आणि त्यामुळे काय होतं, तो शंतनू तिच्यावर मोहित होतो आणि जवळजवळ इतके वर्ष विधुरावस्थेत काढल्यामुळे त्याला असं वाटतं की ही आपल्याला पत्नी म्हणून चांगली आहे, आपण तिला विचारूया. तर तिला विचारल्यावर ती पण त्याला अट घालते गंगेसारखीच आणि ती म्हणते माझ्या वडिलांना भेट, वडील म्हणतील त्याप्रमाणे आपण हे करूया, ठरवूया. आणि वडील जर हो म्हणाले तर मी लग्नाला तयार आहे. तर त्याच्या आधी आणखीन एक कथा आहे सत्यवतीच्याच नावाची आणि शंतनू का मोहित होतो तेही कारण त्या कथेमध्ये आहे. ज्या वेळेला पराशर ऋषी त्या काठावर गंगेच्या काठी आलेले असतात आणि त्यांना पलीकडे जायचं असतं, तर ते सत्यवतीवर मोहित होतात आणि सत्यवतीला सांगतात की मला तुझ्याशी संबंध ठेवायचा आहे. तर सत्यवती म्हणते मी कुमारिका आहे, मी असं कसं म्हणू हो म्हणून. तर ते म्हणाले नाही, तू नंतरही कुमारिकाच राहशील, तुला काही त्याचा त्रास होणार नाही. तर नाईलाजाने ती शाप शाप त्या देतील अशा भीतीने ती त्यांच्याबरोबर जाते. आणि गेल्यानंतर काय होतं, तिथे मध्य ठिकाणी नाव येऊन थांबते. ते संपूर्ण अंधकार आजूबाजूला करतात, डार्क धुकं असल्यासारखी परिस्थिती निर्माण करतात. त्यांचा त्या ठिकाणी संबंध होतो पराशर ऋषी आणि सत्यवतीचा. आणि त्यानंतर सत्य झाल्यानंतर प्रसन्न होतात तिच्यावर आणि तिला सांगतात, तुझ्या अंगाचा जो माशाचा वास येतोय ना तो नाहीसा होईल वास आणि तुला अतिशय सुंदर सुगंध तुझ्या शरीराला येईल आणि तो सुगंध संपूर्ण खूप लांबवर पसरेल आणि तो सुगंध तुझा तू मरेपर्यंत तुझ्याजवळ राहील. तर हा जो सुगंध पराशरांनी तिला दिलेला असतो त्या सुगंधाच्या वासाने शंतनू तिच्याजवळ आकर्षित होतो आणि या दोघांच्या संबंधातून जन्माला येतात ते व्यास महर्षी कृष्णद्वैपायन व्यास. म्हणजे कृष्णद्वैपायन व्यास हे सत्यवती आणि पराशर ह्या दोघांचे पुत्र आहेत. आणि त्यांना महाभारतामध्ये, म्हणजे मला वाटतं महाभारत त्यांनी पूर्ण त्यांनीच लिहिलेलं आहे, पण त्यामुळे ते खूप महान व्यक्तिमत्व होतं. आपण गुरुपौर्णिमेला पण व्यासांचीच पूजा करतो आणि जे व्यासांना ठाऊक नाही अशी कोणतीही गोष्ट आपल्या पृथ्वीतलावर नाही असं म्हटलं जातं. तर असे हे महातपस्वी व्यास सत्यवती आणि पराशराचे पुत्र होते. नंतर मग इकडे शंतनूला ती आवडते. शंतनू तिला घेऊन जातो आणि त्याच्या वडिलांकडे जातात दोघंजणं आणि तिचे वडील परत त्याला अट घालतात. ती अट काय असते? ते म्हणतात, तुला गंगेपासनं भीष्म मुलगा झालेला आहे, राज्यावर त्याचा हक्क आहे, मग माझ्या मुलीला झालेल्या मुलांचं काय होणार, त्यांना काय मिळणार? तर असं चालणार नाही. माझ्या मुलांना जर राज्यावर बसण्याचा अधिकार तू देत असशील तरच मी तुझ्या मुलीचा विवाह, माझ्या मुलीचा विवाह तुझ्याशी करून देईन. तर राजा कसा आहे कबूल करेल? तो म्हणतो, माझा मुलगा मोठा भीष्म, तर त्याला राज्यावर हक्क आहे त्याचा. मग तो सरळ निघून येतो का राज्यामध्ये आणि अतिशय विषण्ण होतो, उदास होतो. बरेच दिवस असं त्याचं खाणं पिणं सोडून देतो. त्याला सत्यवतीची खूप आठवण येत असते, ती तर त्याला हवी असते पण त्याची अट मान्य नसते. आता काय करायचं म्हणे आपण? तर मग शेवटी भीष्माला हे कळतं. भीष्म म्हणतो, काय झालं बाबा? तो म्हणतो, काही नाही, काही सांगता येण्यासारखं काही नाही आहे, ठीक आहे म्हणे. तर मग तो जो सारथी असतो त्याचा, त्याला तो विचारतो भीष्म, आणि काय झालं म्हणे पिताजींना? तर तो सगळी कथा सांगतो. मग भीष्म त्या तिच्या वडिलांकडे जातो आणि तो सांगतो, ठीक आहे म्हणे, तुमच्या मुलीच्या मुलांना मी राज्यावर बसवू, मी नाही राज्यावर बसणार. अरे म्हणे, तू नाही बसणार पण तुझे लग्न होईल, तुझी मुलं होतील, ते तर हक्क दाखवतीलच ना, मग त्याला काय करणार तू? तर नाही म्हणे, मी लग्नच करणार नाही, म्हणजे मला मुलं होण्याचा प्रश्न येत नाही. आणि ही जी त्याची भीष्म प्रतिज्ञा आहे ती संपूर्ण महाभारतात गाजली गेली आणि त्यामुळे भीष्म प्रतिज्ञा हा एक वाक्प्रचार खूप मोठ्या प्रमाणात आपणही वापरतो. त्यानंतर मग सत्यवतीचा आणि शंतनूचा विवाह होतो. शंतनू आणि सत्यवती या दोघांना दोन मुलं होतात. एक चित्रांगद आणि विचित्रवीर्य. तर चित्रांगद आणि विचित्रवीर्य, चित्रांगद हा जो असतो तो चित्ररथ या गंधर्वाशी युद्ध खेळण्यामध्ये युद्ध करता करता मरतो आणि विचित्रवीर्य जो आहे तो आजाराने हे होतो, मरतो. तर त्या मरण्यापूर्वी आता पुन्हा मागची एक कथा आपण त्याला जोडूया. ज्या वेळेला या दोघांचा चित्ररथ जेव्हा मरतो, चित्रांगद जेव्हा मरतो त्यावेळेला विचित्रवीर्याचा विवाह करायचं ठरतं आणि विचित्रवीर्याचा विवाहासाठी काशी राजाच्या ज्या तीन कन्या असतात, अंबा, अंबिका आणि अंबालिका, तर त्या तिघींना भीष्म तिकडनं पळवून आणतात काशीहून आणि विचित्रवीर्याशी विवाह करायचं ठरवतात. आणि विचित्रवीर्याशी विवाह करण्यासाठी जेव्हा त्यांना आणलं जातं तर अंबा भीष्मांना सांगते की माझं शाल्वावर प्रेम आहे, मी याच्याशी विवाह करू शकत नाही, मी शाल्वाकडे परत जाते. तर भीष्म तिला सन्मानाने परत पाठवतात. आणि आपली ही पुढची महाभारतातील व्यक्तिरेखा आहे ती अंबेची आहे. तर विचित्रवीर्याशी या दोन स्त्रियांचा विवाह होतो, पण तो विषय आणि याच्या विलासामध्ये इतका अधीन झालेला असतो आणि शेवटी तो मरतो. आणि विचित्रवीर्य मरतो तो निपुत्रिक मरतो, त्याला मुलं होत नाहीत. आणि मग पुन्हा सत्यवतीला प्रश्न पडतो की आपण एवढं सगळं हे केलं, आपण गादी मिळवली, आपल्या मुलांसाठी का हे केलं, पण त्याचा उपयोग काही झाला नाही आहे, तर आता काय करूया आपण? तर त्या दृष्टीने ती व्यासांना बोलावते. व्यास हा त्यांचाच सत्यवती आणि पराशरांचा पुत्र असतो. तर व्यासांना बोलावते आणि ती सांगते की माझ्या अंबिका आणि अंबालिका या दोन सुना आहेत, त्यांच्याशी नियोग पद्धतीने संबंध ठेव आणि मला पुत्र नातवंड मला मिळायला हवेत. तर मग व्यास म्हणतात ठीक आहे, हरकत नाही. तर तिला सांगतात सत्यवतीला, कमीत कमी 1 वर्ष त्यांना जरा व्रताचरण करू दे, माझ्याशी संबंध ठेवण्यापुरती त्यांनी स्वतःला शुद्ध करून घेऊ दे, मग आपण संबंध ठेवू. तर सत्यवतीला तेवढा धीर नसतो. ते म्हणते नाही नाही म्हणे, लवकरात लवकर तुम्ही हे करा, मला वेळ नाही आहे, मला लवकरात लवकर नातवंड हवे, कारण गादीवर आता कोणीही नाही आहे आणि त्यामुळे गादी रिकामी ठेवता येणार नाही. तर मग भीष्म पहिल्यांदा अंबिकेकडे जातात. अंबिकेकडे गेल्यानंतर अंबिका त्यांना पाहते आणि जे घट्ट डोळे मिटून घेते की त्यांना पाहूच शकत नाही ते, कारण ते कसे उग्र प्रवृत्तीचे आणि असे काळे दिसायला, उग्र डोळे लाल, ते बघून ती घाबरते आणि डोळे मिटून घेते. आणि ते डोळे मिटल्यामुळे अंबिकेला जो पुत्र होतो त्या पुत्राचं नाव धृतराष्ट्र. नंतर ही परत सत्यवती म्हणते नाही नाही म्हणे, मला परत आणखी एक पुत्र हवा आहे. मग अंबालिकेकडे ती पाठवते त्यांना. अंबालिकेकडे पाठवल्यानंतर काय होतं, अंबालिका त्यांना त्यांचा एकंदर हे बघून इतकी घाबरते, इतकी घाबरते की पांढरी फटक पडते ती, की तिच्यामध्ये सगळी रक्त आहे का नाही असंच वाटायला लागतं. त्यामुळे काय होतं की ती पांढरी फटक पडल्यामुळे तिला जो पुत्र होतो त्याचं नाव पांडू, आणि तो पांढरा म्हणजे असं पांढऱ्या शरीर याच्यातला असा असतो. मग हे दोन पुत्र असे पाहिल्यानंतर सत्यवती म्हणते नाही मला आणखी एक तिसरा पुत्र हवा आहे. तर ते काय करायचं त्याला, या दोघी म्हणतात काय वाटेल ते झालं तरी आम्ही व्यासांसमोर परत जाणार नाही. मग अंबिका काय करते, आपली एक दासी आहे, तिला दासीला ती व्यासांसमोर पाठवते. दासी घाबरत नाही, ती त्यांचा व्यवस्थित सत्कार करते, पूजा करते, त्यांना नमस्कार करते. आणि दासीला व्यासांपासून होणारा तिसरा पुत्र म्हणजे विदुर. तर तो विदुर व्यासांसारखाच हुशार, धर्मज्ञ, अर्थशास्त्रज्ञ वगैरे खूप चांगल्या मोठ्या ह्याच्यातला असा गुणी मुलगा होतो. आणि हे तीन पुत्र झाल्यामुळे सत्यवती खुश होते. आणि सत्यवतीच्या जागेवर म्हणजे आता जी गादी हस्तिनापुराची रिकामी असते तिथे धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे त्याला गादीवर बसवता येत नाही. मग त्यामुळे पांडूला ती गादी मिळते आणि पांडू राज्यकारभार करायला लागतो. आणि पांडू राज्यकारभार करत असताना धृतराष्ट्राला अतिशय सन्मानपूर्वक वागत असतो, चांगल्या पद्धतीने वागवत असतो. आणि आता यांचं सत्यवतीचं कथा संपता संपता ते त्या ज्या वेळेला विचित्रवीर्याबरोबर आंबेला जे पाठवलेलं असतं, ती आंबा जी आहे ती आंबा त्या विचित्रवीर्याशी विवाह करत नाही, त्यामुळे ती निघते. आता आंबेची कथा आपण पुढे चालू करूया. तर आंबेची कथा अशी आहे की ती शल्वाकडे काशीराजांनी त्या तिन्ही मुली बहिणींचं विवाह ठरवलेलं असतं, चांगलं स्वयंवर वगैरे ठरवलेलं असतं. भीष्म सगळ्यांकडे दुर्लक्ष करून त्यांना सरळ रथात तिघींना घालतो आणि आपल्या हस्तिनापुरात घेऊन येतो. मग अंबा त्याला विनंती करते की मी विचित्रवीर्याशी विवाह करू शकत नाही, मला शल्वाशी वर प्रेम आहे, मी शल्वाशी विवाह करेन. तर मग विचित्र हे भीष्म तिला सन्मानाने पाठवतात, जा शल्वाकडे, आणि शल्व तयार असेल तर त्याच्याशी विवाह करणे आनंदाने राहा. तर ती जेव्हा शल्वाकडे येते त्यावेळेला शल्वाकडे आल्यावर शल्व तिला कबूल करत नाही. तो म्हणतो नाही, तुला पळवून नेलेलं आहे विवाहासाठी विचित्रवीर्याच्या, मी तुला पसंत, तो माझी कितीही आवडती असेल किंवा काही असेल, पण मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. हे ऐकल्यावरती शल्वाला म्हणते असं कसं होईल म्हणे, मी तिथे कोणाला काही हे पण नाही केलेलं, संबंध पण माझा कोणाशी नाही आला. भीष्मांना मी सांगितलं तिथे पोचल्याबरोबर त्यांनी लगेच मला पाठवलं, म्हणे ते काही असो, मला तुझ्याशी विवाह करायचा नाही आणि भीष्मांशी शत्रुत्व घ्यायचं नाही, मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. मग तुला पाहिजे तर तू जा परत भीष्मांकडे आणि त्यांना सांग की तुम्ही माझ्याशी लग्न करा, तुम्ही मला पळवून नेलत ना. तर ती परत भीष्मांकडे येते. भीष्म सांगतात नाही, माझी भीष्म प्रतिज्ञा आहे, मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. आता दोघांनी नकार दिल्यानंतर ती म्हणते की मी माझ्या वडिलांकडे परत काही जाणार नाही, मी पुन्हा माझ्या जंगलामध्ये जाते, खूप मोठं तप करते, भयंकर मोठं तप करते. आणि तप केल्यानंतर शंकर प्रसन्न होतात आणि तिला सांगतात की हा जन्म सोड, पुढच्या जन्मात तुला पुरुषतत्व मिळेल आणि तू कोणाचं तुला काय करायचं ते पुढे तू करू शकतेस. त्याच्या आधीची परत कथा. त्याच्या आधी काय होतं, ज्या वेळेला अंबा यांना हे करायला जाते, शंकराला प्रसन्न करायला जाते, त्याच्या आधी तिला तिचे आजोबा त्या जंगलात भेटतात आणि आजोबा सांगतात, आजोबांचा मित्र कोण असतो, परशुराम असतो. तर परशुरामाशी आजोबांचा खूप मैत्र असतं. तर ती मग सांगते परशुरामाला भीष्मांशी युद्ध करायला सांगा. परशुरामाशी युद्ध केलं तर जर भीष्म हरले तर भीष्म माझ्याशी विवाह करतील, त्यांना सांग माझ्याशी लग्न करायला. तर परशुरामांना आमंत्रण दिलं जातं, परशुराम येतात, त्यांच्याशी भीष्मांचा 21 दिवस युद्ध होतं आणि युद्धामध्ये दोघंही तुल्यबळ ठरतात. शेवटी नारद मुनी म्हणतात आता बाद झालं ना, किती युद्ध करताय, काय चाललंय काय तुमचं. मग शेवटी ते युद्ध बंद करतात आणि युद्ध बंद केल्यानंतर परशुराम हे भीष्मांचे खरे गुरु असतात. भीष्म त्यांना नमस्कार करतात आणि ते परत निघून जातात. आणि त्यानंतर मग हिला कळतं की आपला कोणी वाली नाही आहे. ती सरळ चिता रचते आणि त्या चितेमध्ये उडी मारते आणि स्वतःला जाळून घेते. आता पुढचा जन्म अंबेचा कुठे आलाय तर द्रुपदाच्या घरी. तर द्रुपदाच्या घरी अंबा शिखंडिनी म्हणून स्त्री रूपात जन्म, मुलीच्या रूपात जन्म घेते. पण ती हे जे तिचे वडील असतात म्हणजे द्रुपद राजा जो असतो तो म्हणतो की मी ह्या मुलीला मुलासारखंच वाढवणार आहे आणि मुलगा म्हणूनच सगळीकडे ते सगळ्यांना सांगतात की आम्हाला मुलगा झाला म्हणून, आणि त्याप्रमाणे ते मुलीला मुलासारखं वाढवतात. यथावकाश शिखंडिनी मोठी होते वयाने आणि मुलाच्या रूपातच असते. मग राजा म्हणजे या लोकांना कधी कधी इतका मूर्खपणा ऐकला ना तरी आपल्याला कळण्याच्या पलीकडे गोष्ट होते. ते शिखंडीचा विवाह ठरवतात आणि एका राज्यातल्या मुलीला आणतात, त्या राजाशी विवाह होतो तिचा. आणि विवाह झाल्यानंतर काही दिवसातच त्या मुलीला कळतं ही मुलगी आहे, मुलगा नाही आहे आणि माझा विवाह या मुलीशी झालेला आहे. ती वडिलांना सगळं कळवते आणि वडिलांना कळवल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होते की वडील युद्ध करायला सैन्य घेऊन त्या राजावर येतात द्रुपदाकडे आणि द्रुपदाला सांगतात आम्हाला तू फसवलंस. तर ते अर्ध्या ह्याच्यात यायला लागतात. त्यावेळेला मग शिखंडिनी कंटाळून वैतागून शेवटी जंगलात जाते आणि जंगलात गेल्यानंतर तिथे एका ठिकाणी एक यक्ष राहत असतो आणि त्या यक्षाच्या महालामध्ये ही जाते. तेव्हा कोणी नव्हतं. मग नंतर थोड्या वेळाने तो यक्ष येतो आणि म्हणतो काय झालं तुला, का इथे आलीस तू जंगलामध्ये? तेव्हा ती सांगते की माझ्या